नमस्कार, जय महाराष्ट्र. या क्षणाची सर्वात मोठी बातमी, शरद पवार गटात झाले महापक्षप्रवेश. गेल्या काही दिवसापासून शरद पवार गटात जोरदार इन्कमिंग सुरूच. गेल्या काही दिवसांमध्ये राजकीय वर्तुळात मोठ्या घडामोडी घडताना दिसत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षफुटीनंतर अजित पवारांसोबत गेलेले अनेक जण पुन्हा शरद पवारांच्या पक्षात परत येताना दिसत आहेत. त्यामुळे गेल्या काही दिवसापासून शरद पवार गटात जोरदार इन्कमिंगची मालिका सुरूच आहे आणि याच अनुषंगाने शरद पवार गटात झालेले 5 महापक्षप्रवेश आपण पाहू. त्या अगोदर तुम्ही चॅनेलवरती नवीन असाल तर अशाच बातम्यांसाठी आताच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. नंबर 1, नांदेड जिल्ह्यात माजी केंद्रीय मंत्री सूर्यकांता पाटील यांनी काही दिवसापूर्वी भाजपला राजीनामा देऊन राष्ट्रवादी पक्षात प्रवेश केला होता. त्यामुळे नांदेडमध्ये भाजपला मोठा धक्का बसला आहे आणि त्यानंतर लगेच नांदेडमध्ये भाजपला दुसरा मोठा धक्का बसला आहे. भाजपचे माजी मंत्री आणि ज्येष्ठ नेते माधवराव किन्हाळकर यांनी शरद पवारांच्या पक्षात प्रवेश केला आणि किन्हाळकरांनी केलेल्या पक्षप्रवेशामुळे भाजपला नांदेडमध्ये हा मोठा धक्का मानला जात आहे. नंबर 2, परभणीतील पाथरीचे राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष बाबाजानी दुर्राणी यांनी पक्षाला सोडचिठ्ठी देत शरद पवारांच्या उपस्थितीत शरद पवार गटात जाहीर पक्षप्रवेश केला. शरद पवार गटात पक्षप्रवेश केल्यानंतर बाबाजानी दुर्राणी यांनी मंचावर भाषण केले. यावेळी बाबाजानी दुर्राणी यांनी शरद पवार यांना सोडून गेलेल्याचे काय होते याबद्दल मोठे विधान केले आणि सांगितले की बरं झालं साहेब, मी शून्य होण्याआधीच परत आलो. नंबर 3, इंदापूर जिल्हा परिषदेचे माजी सभापती सोनाई उद्योगाचे संचालक प्रवीण माने यांनी गेल्या आठवड्यातच राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांच्या पक्षातून शरद पवार गटात पक्षप्रवेश केला. जिल्हा परिषदेचे माजी सभापती प्रवीण माने हे सोनाई परिवाराचे प्रमुख दशरथ माने यांचे चिरंजीव आहेत. सोनाई उद्योग समूहाच्या माध्यमातून त्यांनी अनेक युवक, महिला, पुरुषांना नोकरीच्या संधी उपलब्ध करून दिल्या आहेत. त्यामुळे माने यांनी केलेल्या पक्षप्रवेशामुळे अजित पवार गटाला तालुक्यात मोठा धक्का मानला जात आहे. नंबर 4, सदाभाऊ खोत यांच्या रयत क्रांती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष भानुदास शिंदे यांनी गेल्या आठवड्यातच शरद पवार यांच्या उपस्थितीमध्ये शरद पवार गटात जंगी पक्षप्रवेश केला. शरद पवार यांनी सदाभाऊ खोत यांना आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मोठा धक्का दिला आहे. रयत क्रांती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष भानुदास शिंदे यांनी शनिवारी पुण्यातील मोदी बागेत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात जंगी पक्षप्रवेश केला. नंबर 5, अजित पवार यांचा बालेकिल्ला मानला जाणारा पिंपरी चिंचवडमध्ये शरद पवार गटाकडून धक्का दिला आहे. पिंपरी चिंचवड येथील राष्ट्रवादी अजित पवार गटाचे शहराध्यक्ष अजित गव्हाणे यांनी शहराध्यक्षपदाचा राजीनामा देऊन शरद पवार गटात पक्षप्रवेश केला. यावेळी माजी नगरसेवक आणि यांच्यासह आजी माजी 30 पदाधिकाऱ्यांनी 18 जुलै रोजी शरद पवार गटात पक्षप्रवेश केला. त्यामुळे झालेल्या या मोठ्या पक्षप्रवेशांमुळे अजित पवार गटाला मोठा धक्का मानला जात आहे. तर तुम्हाला काय वाटतं, या झालेल्या मोठमोठ्या पक्षप्रवेशामुळे आगामी काळात होणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये शरद पवार गटाला याचा फायदा होईल की नाही, ते तुमचं मत comment बॉक्समध्ये मांडा आणि अशाच राजकीय बातम्यांसाठी आत्ताच आपल्या Advik Maharashtra या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.